मी तुम्ही कशासाठी आलात नेमका पवार साहेबांना भेट द्यायला आलात तुम्ही काय करणार आहेत प्रवेश निश्चित समजायचा प्रवेश निश्चित ना ना, प्रवेश नाही साहेबांना भेटायला आलो माझा प्रवेश वगैरे काही नाही आहे मी साहेबांना भेटायला आलोय साहेबांना भेटायचं प्रवेश घ्यायचा नाही का तुम्ही मला साहेबांनी भेटायला बोलवले मी भेटायला कशा संदर्भात भेटते नेमकं भेटते आहे मला बोलले साहेब भेटायचं तेवढ्यासाठी मी आलो काय बोललो कळलं थोडं साहेब आता खासदार अमोल कोल्हेबरोबर तुमची चर्चा झाली काहीतरी बोलू आता कशाबद्दल आहे निवडणूक आहेत निवडणूक आहेत म्हणलं भेट असणार मी इच्छुक आहे खासदार केले पक्षप्रवेश नाही आहे माझा पक्षप्रवेश नाही आहे नाही नाहीये मी फक्त साहेबांना भेटायला आलोय ताई काल तुम्ही ताईंना देखील भेटलात काय त्या भेटी चर्चा झाल्या सुप्रिया ताईंना रात्री भेटलात अशी एक बातमी रात्री अकरा वाजता तुमची मोदी बागेत भेट झाली सुप्रिया ताईंसोबत नाही फोटो आहेत त्याचा दाखवा आहेत पक्षप्रवेश नाही आहे मी अमोल खोले साहेबांनी आणि मान्य पवार साहेबांना भेटा आम्हाला बाहेरच इशारा दिलाय की येतो ट्रेलर हे पिक्चर अभि बाकी आहे त्या पिक्चरचं हिरो वसंत मोरे असतील मागच्या वेळेस विकास कामांच्या संदर्भात त्यांची भेट घेतली होती आता एक महिन्यात असा कुठला विकास प्रकल्प दुसरा नवीन काढलाय की विकास प्रकल्पाचा विषय नाही आहे येऊ घातलेल्या निवडणूक ताकाला जाऊन भांड लपावणार नाही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये साहेब मला बोलवले मी आलोय बर लोकसभा जरी नाही मांडली तरी पुढचा काळ हा आगामी सगळं विधानसभा पालिका आहे विधानसभेसाठी लोकसभा पक्षप्रवेशासाठी मी आलेलो नाही मी साहेबांनी मला बोलून भेटायला पण नेमकं तात्या आज चार वाजता निलेश लंके यांचा प्रवेश आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि माध्यमांना असं वाटतं की तुम्ही देखील प्रवेश करता माझा प्रवेश नाही आहे बर मी इथं साहेबांनी भेटायला पुणेकरांचा कौल आता किती दिवस तुम्ही घेणार आहात आणि निवडणूक निवडणूक लागू लागू द्या द्या अजून लागलेली नाहीये निसर्ग मंगल मैदानाचा विषय होता आज कुठला पुण्याचं मैदान मारायचं म्हणून तुम्हाला महाविकास आघाडीकडनं दिली गेली पुण्यातून अजून त्या बाबतीमध्ये कुठल्याही चर्चा नाहीयेत मला फक्त आज मी प्राथमिक साहेबांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलोय अमोल कोले मदर मदर का चर्चा झाली मतदारसंघाच्या संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत चर्चा केली साहेब मी त्यांच्या मतदारसंघात राहतो आता बोलताना तुम्ही असं सांगितलं की पुण्यातून ते आत्ता काहीच सांगू शकत नाही ते आडाख्या आत्ता बोलून काहीच उपयोग नाहीये मी आता फक्त मला साहेबांना भेटण्यासाठी मी या ठिकाणी आलोय आणि मला मी साहेबांनी तयारी दर्शवली तर तुम्ही अजून मी काहीच सांगू शकत नाही मला फक्त भेटण्यासाठी आहे माझ्याकडं जे काही विषय आहे तो मी साहेबांना दाखवण्यासाठी आलो आहे तो विषय दाखवल्यानंतर ना मी जातानी बोले आहे का मी त्यांचं त्यांच्या वार्डात राहतो त्यांच्या प्रभाग त्यांच्या प्रभागात राहिलं आहे मी त्या शिरून लोकसभेत राहतो मी आणि आमची मैत्री आजची नाही आहे गेली पाच वर्ष सात वर्षापासून आमची मैत्री आहे त्यामुळे मी साहेबांना भेटायला

ठीक आहे ठीक